प्रेक्षकांनो, तर आज pinkicha vijay असो या मालिकेत बघतोय आपण, ही चित्रा सुशीलाबाईंना म्हणत असते की तुम्हाला उल्लू बनवलंय धाकल्या सासूबाईंनी, ते दोघं जण कुठेतरी फिरायला गेलेत. मग या सुशीलाबाई म्हणतात नाही नाही, जावई बापू गेले ना त्यांच्यासोबत. मग लगेच ही चित्रा म्हणते तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर, थांबा थांबा व्हिडिओ कॉल लावते मी. ती धनंजयला व्हिडिओ कॉल लावते. मग धनंजय सुद्धा तिचा फोन उचलतो बरं का. तो विचार करतो ही कशाला फोन करतेय मला. मग आता ती चित्रा म्हणते काय हो दाजी तुम्ही कुठे आहेत, म्हणजे तुम्ही तर सासूबाईंसोबत आणि बापूसाहेबांसोबत होते ना. मग लगेच धनंजय म्हणतो हो ते मला सोडून गेले कुठेतरी. मग चित्रा म्हणते डॉक्टरकडेच गेलेत ना ते. मग धनंजय म्हणतो नाही नाही डॉक्टर बिक्टरकडे नाही गेले ते, फिरायला गेलेत ते कुठेतरी. चित्रा लगेच सुशीलाबाईंना म्हणते की बघा बघा बसला का तुमचा विश्वास, आता फोन ठेवून देते ती धनंजयचा. पण आता सुशीलाबाईंना म्हणते या समद्याला तुम्हीच जबाबदार आहात, वचा वचा करत असता नेहमी, त्या दोघांना शांततेत एकांतात बोलता यावं ना म्हणून ते दोघं बाहेर गेलेत. आता ही सुशीलाबाईंच्या भोवती गोल गोल फिरते आणि त्यांना काहीच्या काही बोलते. काय हो सासूबाई तुम्ही बापूसाहेबांना चहा नाश्ता तरी विचारला का? सासूबाई प्रेम दिलं ना तर प्रेमच मिळतं, पण तुम्ही माझ्या सासूबाई आहात ना, तुमच्यासाठी माझा जीव तुटणारच आहे. खरं सांगा प्रेक्षकांनो, एवढ्या हुशार या सुशीलाबाई या चित्राच्या बोलण्याला कशा काय भुलल्या बरं. पण असो, आता लगेच ही चित्रा म्हणते तुम्हाला सांगते सासूबाई कोणाला सांगू नका, आता बापूसाहेब आणि धाकल्या सासूबाई ना आउट हाऊसमध्ये गप्पा मारत बसलेत, तुम्ही उघड्या डोळ्याने बघणार आहात का? त्या कब्जा करतायत बापूसाहेबांवर धाकल्या सासूबाई, तुम्ही अशा माघार घेऊ नका, उठा, लढा, फाईट करा. सुशीलाबाई चिडून आता आउट हाऊसकडे जाणार असतात तेव्हा लगेच ही चित्रा म्हणते झालं पालथ्या गड्यावर पाणी. अहो किती वेळेला सांगू तुम्हाला सासूबाई, रागाने नाही प्रेमाने जिंका बापूसाहेबांना. अहो बदल काळाची गरज आहे, बदला स्वतःला, किती अवतार करून घेता स्वतःचा, जरा स्टायलिश राहा तुम्ही. त्या धाकल्या सासूबाईंपेक्षा तुम्ही फिट आहात, सुंदर दिसतात, तुमची स्माईल म्हणजे लईच छान आहे बघा, दृष्ट काढा वाटते तुमची, आणि काय अवतार करून फिरता. अहो जरा स्टायलिश राहिल्या ना तुम्ही तर लई भारी दिसताल. स्वतःला बदला, बापूसाहेबांकडे जा, मग साहेब साहेब करा तुम्ही. पण आता सुशीलाबाई म्हणतात मला नाही जमणार अशी थेरं करायला. मग ही म्हणती थेरं नाही, ही बदलत्या काळाची गरज आहे, नव्या जगाची नवी स्टाईल आहे सासूबाई. मी कशासाठी आहे, मी करते ना मदत. म्हणजे बापूसाहेबांवर कब्जा करायचा असेल तर करावं तर लागलच. हिने सुशीलाबाईंना बाटलीत उतरवलंय. आता इकडे पिंकी आणि युवराज छान डेटवर आलेले असतात, पण पिंकीचं लक्ष काही थाऱ्यावर नसतं. युवराज तिला म्हणत असतो किती छान शांतता आहे कारभारीण, आपल्याला घरी अशी शांतता मिळतच नाही, किती छान वातावरण आहे. पण पिंकी म्हणत असते धनी आपण घरी जाऊयात बरं. युवराज म्हणतो माझं काय चाललंय, तुमचं काय चाललंय, काय चाललंय तुमचं. पिंकी म्हणते धनी माझं मन थाऱ्यावर नाहीये, तुम्ही घरी चला आधी. आणि हे दोघं घरी नाहीये या संधीचा फायदा या चित्राने चांगलाच घेतला. आता इतका मोठा मेकअपचा किट त्या सुशीलाबाईंच्या समोर ठेवलाय. सुशीलाबाई तिला नाही नाही म्हणत असतात, ती म्हणत असते थांबा हो सासूबाई, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि अशा पद्धतीने तिने सुशीलाबाईंना चांगलंच रंगवून ठेवलंय. काय विक्षिप्तपणा दाखवलाय प्रेक्षकांनो, मला अजिबात आवडलेलं नाही आज हे सगळं. इकडे पिंकीने युवराजला कसंबसं मनवलंय घरी निघायला, पण युवराज म्हणत असतो थांबा जरा, मी सांगितलंय ताईसाहेबांना आम्ही जेवण करून येणार आहे बाहेरून म्हणून. पिंकी म्हणते आपण नंतर कधीतरी जाऊ ना धनी, मी मगासपासून तुम्हाला सांगते, तुम्ही माझं ऐकत का नाही आहात, तुम्ही ऐका माझं, आपण घरी जाऊ. युवराज म्हणतो ते काय नाही, पाणीपुरी तरी खाऊनच जाऊ आपण, काहीतरी वडापाव खाऊ, काहीतरी खाऊ. मग त्याने पिंकीला पाणीपुरी खायला आणलंय. तो म्हणत असतो घ्या कारभारीण, तुम्हाला आवडते ना खा. पण पिंकीचं त्यातही लक्ष नसतं, ती पाणीपुरी खाते पण तिला जोरात ठसका लागतो. युवराज तिला पाणी द्यायला जातो तर पिंकीच्या हातनं ग्लास पण फुटतो. आता पिंकीला असं वाटतं ह्या तर मोठा अपशकून झालाय. पिंकी युवराजला म्हणते बघा धनी, मी तुम्हाला मगासपासून सांगते, आता हे पण माझ्या ना मन थाऱ्यावर नाहीये, बघा ग्लास पण फुटला, चला बरं तुम्ही आधी घरी चला. आता युवराज म्हणतो बरं ठीक आहे. मग पाणीपुरीवाल्याला तो पैसे देतो आणि घरी यायला निघतो. इकडे छबी किचनमध्ये काहीतरी करत असते नाश्ता वगैरे. धनंजय येतो आणि म्हणतो अरे छबी, अगं बापूसाहेबांनी चहा नाश्ता स्विमिंग पूलवर मागवलाय, ते दोघं जण थंड हवेचा आस्वाद घेतात बाहेर बसून. आता छबी त्याच्याकडे रागाने बघते. मग उगीच सत्यशीलशी डोकं लावायला जातो, काय सत्यशील राव काय चाललंय, नाही म्हणजे पहिल्यासारखं काही राहिलंच नाही हो आपल्या घरात वातावरण, नाही म्हणजे बापूसाहेब आणि धाकल्या सासूबाईंना बघून आपल्या बायका आपल्यासोबत असं वागू नये म्हणजे झालं. आता सत्या म्हणतो नाही हो नाही, आमचे बायका अशा वागणार नाही आणि आमच्या बायकाची तुलना त्या बाईशी करू नका प्लीज. छबीला राग येत असतो धनंजयचा, पण आता धनंजय म्हणतो बरोबर बोललात तुम्ही सत्यशीलराव, नाही डॉल्बीची बायको बघा, तिची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणजे हा मुद्दाम डॉल्बीच्या अवकात काढतोय असं म्हणायला हरकत नाहीये. आणि या सत्याला टोमणा मारतो, तुमच्या चित्रावहिनी त्या तर पट्ट शिष्याच बनल्यात त्यांच्या, आणि हसायला लागतो मोठ्याने. आता प्रेक्षकांनो इथून पुढे बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका. आता ही चित्रा येते आणि म्हणते ऐका हो ऐका, समध्या पुरुषांनी ऐका, आणि छबीला बघून म्हणते एका स्त्रीने पण ऐका, आता तुमच्या समोर येत आहेत नवीन रूपात नवीन अवतारात आमच्या सासूबाई, माझ्या थोरल्या सासूबाई. आता मी आधीच या सगळ्यांचे एक्सप्रेशन तुम्हाला दाखवतीये, म्हणजे सुशीलाबाईंनी काय अवतार केला असेल विचार करा तुम्ही. आता त्या त्या जिन्यावरनं उतरून खाली येतात, बाप रे किती भयंकर दिसताय त्या. छबी म्हणते अगं आई हा काय अवतार करून ठेवलायस तू. चित्रा म्हणते अहो सासूबाईंना लई वर्षापासून असा मेकअप करायचा होता, त्यांनी ही इच्छा दाबून ठेवली होती, चला चला थोरल्या सासूबाई आपण बापूसाहेबांना दाखवू हे सगळं. धनंजय त्याचा हसू दाबत असतो. आता मुद्दाम हा धनंजय म्हणतो सासूबाई एकांतात बसलेत हं बापूसाहेब, नाही म्हणजे गप्पा मारतायत फक्त. लगेच चित्रा म्हणते चला चला सासू. सुशीला ओरडते धनंजयवर, तुम्हाला विचारलंय का बापूसाहेब, चल ग चित्रे. आता ही छबी म्हणत असते आई तू अशा अवतारात कुठेही जाणार नाहीयेस. पण सुशीलाबाई छबीचं पण ऐकत नाही. आता छबी त्यांची मुलगी ऐकायला हवं ना. त्या म्हणतात नाही नाही मी बाहेर जाणार, सुरेखाच नट्टापट्टा करू शकते का काय, मी नाही करू शकत का, बाजूला व्हा सगळेजण, चल गी चित्रे. आता हा सत्या पण म्हणतो अगं आई ऐक आमचं, नको जाऊ बाहेर. डॉल्बी पण म्हणतो आई नको जाऊ. आता हे सगळेजण तिथे दारात असतात, पण ही सुशीलाबाई इतकी विचित्र चालतीये, बोलतीये काय साहेब आले मी, असं त्या दारात उभं राहून प्रॅक्टिस करतायत त्या, साहेब साहेब जसं चित्राने शिकवलेलं आहे. म्हणजे एवढ्या हुशार सुशीलाबाई आणि त्या चित्राचं ऐकताय. आता बाहेर आल्यावर या संग्रामने त्यांचा व्हिडिओ काढून घेतलाय. त्या जेव्हा असे नखरे करत असतात तेव्हा.
आणि आता संग्राम स्वतःशीच बोलतोय, वा सुशीलाबाई वा, होऊन जा व्हायरल सुशीलाबाई, मज्जा येणार आहे तुमचं नवीन रूप लोकांना बघून. बघू आता किती कमेंट्स येतात तुम्हाला. ते आमदारीणबाईची पॉप्युलॅरिटी वाढायला हवी. मोठ्या मोठ्याने हसतोय तो आता. आता या रूपाची जादू हळूहळू पसरेल असं तो मनाशीच बोलतोय. इकडे हा बापूसाहेब, याला तर म्हातारचाळ लागलेला आहे, तो त्या बाईसोबत बसलेला आहे हातात हात घालून. सुशीलाबाई त्यांच्या समोर जातात आणि म्हणतात, साहेब कशी दिसतीये मी? आता हे बापूसाहेब एवढ्या मोठ्याने हसायला लागतात सुशीलाला बघून. ते सुशीलाबाईंना मोठ्या मोठ्याने हसतात आणि म्हणतात, काय अवतार करून घेतलाय तुम्ही. आता ती पण मोठ्याने शिट्टी मारते सुरेखा या सुशीलाबाईंना पाहून. सुशीलाबाईंचा म्हणजे चेहरा कावरा बावरा झालेला असतो. सुरेखा म्हणते, वा वा, लाल छडी मैदान खडी. शिट्ट्या मारत असते तिच्याकडे बघून ही सुरेखा आणि म्हणत असते, माझा कलेजा खल्लास झाला. लगेच हे बापूसाहेब म्हणतात, कलेजा कसला राहिला, मी तर खुर्चीतच बसलो. लगेच ही सुरेखा म्हणते, या चिकनी चमेलीला पाहून तुमची विकेट गेली की नाही सरकार? काहीच्या काही अपमान करताय हो प्रेक्षकांनो या सुशीलाबाईंचा. मला तर एवढं कसं तरी झालंय ना या सुशीलाबाईंचा इन्सल्ट बघून, खूपच विचित्र वाटलंय मला. आता या सुरेखाबाई म्हणतात, कुठे बुटी कॉन्टेस्ट असेल तर पाठवून द्या हिला, मला आणि सरकारांना रंगे हात पकडायला आलीस नवन, काय अवतार केलाय, बघ बघ स्वतःला बघ तरी. आता स्विमिंग पूलमध्ये ही सुरेखा सुशीलाबाईंना ते तिचं छायाचित्र दाखवते. सुरेखाबाई ते बघतात आणि खूप घाबरतात स्वतःलाच. सुरेखा सुशीलाबाईंना चिडवत असते, आरशात बघितलं तोंड तर पळून जाशील, स्वतःचंच तोंड बघू नकोस, ब्युटी क्वीन दिसतेस तू. सुशीलाबाई आता या चित्राकडे येतात आणि म्हणतात, काय ग चित्रे, काय करून ठेवलंस माझं? आता चित्रा मोठ्याने बोंबा मारते आणि म्हणते, वा मी कधी म्हटले तुम्हाला, तुम्हीच म्हणल्या मला इकडून रंगव, तिकडून केस काढ, इकडून काढ. काय बदमाश दाखवली ही चित्रा, माझ्यासारखी सासू असती ना तर कानाखाली लगावली असती तिच्या. लगेच बापूसाहेब म्हणतात, काय सुशीलाबाई, काही सुचतं का तुम्हाला, काय हसं करून घ्यायला मजा वाटते काय तुम्हाला? चित्रा म्हणते, थांबा सासूबाई मी आरसा आणते. बापूसाहेब म्हणतात, जोकर दिसताय तुम्ही सुशीलाबाई. आता सुशीलाबाईंना आरसा दाखवला या चित्राने. सुशीलाबाई स्वतःला आरशात बघतात आणि बापरे, त्यांना खूप भीती वाटते आणि अपमान वाटतोय स्वतःचाच. तर प्रेक्षकांनो, इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय ह्या सुशीलाबाईंचा तोच प्रोमो दाखवलाय. त्या फाशी लावून घेतात आणि म्हणतात, माझा नवरा, माझा नवरा राहिला नाही, माझा मुलगा नाही राहिला. मग पिंकी येऊन त्यांना वाचवते आणि म्हणते, सासूबाई काळजी करू नका, आपण त्या सुरेखाला पळवून लावू. ठीक आहे प्रेक्षकांनो, यांनी जे काय दाखवलंय ते दाखवलंय, पण सुशीलाबाईंना आता तरी कळायला हवं की त्यांचं कोण आहे आणि परकं कोण आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या रिव्ह्यूवर मला नक्की कमेंट करून कळवा आणि ज्यांनी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. pinkicha vijay असो या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.